चाकूरमध्ये आपण रॅली काढली होती. या रॅलीमध्ये आपण हजारोच्या संख्येने उपस्थित आहात. खरं म्हणजे
एकच वादा.
माझ्याबरोबर कुणी नेता नाही, माझ्याबरोबर सारी ही जनता आहे. आणि जनता हाच माझा पक्ष आहे आणि जनता हीच माझी नेता आहे.
शेतकरी शेतकरी.
5 मिनिट.
त्यामुळे आपण सगळेजण या रॅलीमध्ये भाग घेतलात आणि जो उत्स्फूर्त तुमचा प्रतिसाद आणि ज्या पद्धतीने तुम्ही आनंदाने आणि उत्साहाने या रॅलीमध्ये भाग घेऊन मला पाठिंबा दिला, मला सपोर्ट केला, मला ताकद दिली, मला ऊर्जा दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. चाकूर हे माझं जन्मभूमी आणि अहमदपूर हे कर्मभूमी आहे. जन्मभूमी आणि कर्मभूमी या दोन्ही मधून मला इतका प्रचंड प्रतिसाद आहे. मला विश्वास आहे
चाकूर तालुक्यात मतदान आगाव.
की परवाला होणाऱ्या 20 तारखेला जे मतदान होईल,
थोडं बोलण्या संपलं बोलावं.
मतदानाच्या दिवशी जेव्हा तुम्ही मतदान कक्षामध्ये जाल आणि 5 नंबरच्या नंबरवरती माझं गणेश नामदेवराव हाके हे नाव आहे, त्या नावाच्या समोर माझी शिट्टी हे माझं चिन्ह आहे. तुम्ही मतदान कक्षात गेल्यानंतर जेव्हा मतपत्रिका पाहाल आणि 5 नंबरच्या नावासमोर तुम्ही जेव्हा लक्ष द्याल तेव्हा तुम्हाला माझा चेहरा त्या 5 नंबरवरती तुम्हाला दिसेल आणि शिट्टी हे माझं चिन्ह. त्यामुळे तुम्ही मला खात्री आणि विश्वास आहे की तुम्ही शिट्टीचं बटन दाबून मला तुमचा सेवक म्हणून या विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही विधानसभेत पाठवा, अशी माझी मला विश्वास आणि खात्री आहे.
एकच वादा.
तुमच्या प्रेमाच्या आणि पाठिंब्याच्या जोरावरती गेली 10-12 दिवस मी जी प्रचार यंत्रणा राबवतोय ती ताकद इतकी मोठी आहे की मला असं वाटलं होतं की मी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाकडून मी निवडणूक लढतोय, माझ्याबरोबर कोण नाही, परंतु तुम्ही माझा सगळा हा जो काही समज होता तो दूर केला आणि पक्षात होतो तेव्हापेक्षाही अधिक मोठ्या संख्येनं लोक माझ्या बरोबर आहेत. आणि म्हणून यापुढं जनता हा माझा पक्ष आणि कार्यकर्ते हे माझे नेते, कार्यकर्ता हे माझा देव, तेच माझे नेते. आणि म्हणून यापुढची माझी वाटचाल जनतेच्या साक्षीनं, जनता जनार्दनाच्या स्मरणाने मी पुढे चालू ठेवेल. माझी सगळ्यांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे, 20 तारखेला आपण सगळेजण मला मतदान करा आणि तुमचा सेवक म्हणून विधानसभेत पाठवा, ही पुन्हा एकदा विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.